राजकारण म्हणजे फक्त स्टेजवरचं भाषण, पत्रकार परिषदेतले स्टेटमेंट किंवा मतपेट्यांमधले आकडे नाहीत. राजकारण म्हणजे कधी राजधानीच्या गादीवरचा मानकरी तर कधी तुरुंगाच्या गजाआडचा कैदी. कल्पना करा, कालपर्यंत तुम्ही मीडियात माईक समोर उभे राहून सरकारवर बाण सोडताय, संसदेत भाषण करताय, मुंबईतल्या मोक्याच्या बंगल्यात गाड्यांचा काफिला घेऊन फिरताय आणि उद्या सकाळी अचानक तुमचं नाव होतं कैदी क्रमांक 8959. नेहमी बाहेरच्या जगाला आरडाओरडा करून हादरवणारा नेता, आक्रमक नेता आता एका अंधाऱ्या कोठडीत चार भिंतीच्या आत रांगेत उभा. ही गोष्ट आहे संजय राऊतांची. shivsena चे राज्यसभेचे खासदार, पत्रकार म्हणून प्रसिद्ध असलेले हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचे विश्वासू आणि मुंबईच्या राजकारणातला ज्वलंत आवाज. 101 दिवस तुरुंगात घालवल्यानंतर त्यांनी Narkatla Swarg या पुस्तकातून त्यांच्या अनुभवांना शब्दरूप दिलं. संजय राऊत यांचं आयुष्य पाहिलं तर राजकीय चढउतारांनी भरलेलं आहे. shivsena म्हणजे फक्त पक्ष नाही तर एक विचारसरणी आणि त्याचा जोरदार आवाज म्हणजे संजय राऊत. मीडिया मॅनेजमेंट, टोला मारणं, विरोधकांना धारेवर धरणं ही सगळी त्यांची खासियत. पण मित्रांनो, राजकारणात एक नियम आहे, ज्याचा आवाज जास्त त्याच्यावर वारही जास्त. ईडीच्या प्रकरणात राऊत अडकले आणि एका सकाळी त्यांना अटक झाली. ईडी म्हणजे आर्थिक गुन्हे तपास संस्था. पण मित्रांनो, आज ती संस्था सरकारच्या हातातलं एक हत्यार झालेली. कोणावर केस लावायची, कोणाला तुरुंगात टाकायचं ठरवलं की बस, हे राऊतांनी उघडपणे म्हटलं. अटक झाली आणि राऊत गेले थेट मुंबईच्या आर्थर रोड तुरुंगात. तिथं त्यांचं नाव नाही, पद नाही, दर्जा नाही, फक्त एक नंबर, कैदी क्रमांक 8959. मित्रांनो, हा तुरुंग म्हणजे वेगळं जग आहे. मोठं लोखंडी गेट, आत पाऊल टाकलं की ओलसर भिंती, घाण, दुर्गंधी, गडद अंधार. राऊत जेव्हा पहिल्या रात्री सेलमध्ये शिरले तेव्हा बाहेरचं जग विसरून ते एक नंबर झाले होते. सांसद संजय राऊत गायब, आता फक्त कैदी क्रमांक 8959. मित्रांनो, तुरुंग म्हणजे टाइम बेलवरचं चालणारं जग. पहाटेचा सायरन, उठायचं, रांगेत उभं राहायचं, डबा घ्यायचा, डाय पातळ, भाकरी अर्धवट, तपासणी कोणाकडे सुरू नाही, फोन नाही. दुपारी पुन्हा रांग, पुन्हा जेवण, पुन्हा तपासणी. राऊतांसोबत त्या काळात अजून मोठी नावं होती. अनिल देशमुख, जे महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आहेत, काही उद्योगपती, बिल्डर्स, बाहेर ज्यांच्यासमोर लाल गालीचे अंथरले जायचे ते आत मात्र एका थाळीतलं जेवण शेअर करत होते. मित्रांनो, थोडं मागं जाऊ. आपली तुरुंग व्यवस्था कुठून आली? ब्रिटिशांनी भारतावर सत्ता गाजवताना तुरुंग बांधले. त्यांचा हेतू होता बंडखोरांना, स्वातंत्र्य सैनिकांना, क्रांतिकारकांना कैद करणं. त्यासाठी जेल मॅन्युअल तयार केले. आज 2025 आहे, पण तुरुंग अजूनही त्या ब्रिटिश कायद्यांवर चालतात. आज इंटरनेट, AI, digital India युगात आपण जगतोय, पण तुरुंग मात्र अजूनही बाबा आदमच्या काळात आहे. संजय राऊत म्हणतात, एखाद्या कैद्याची सुटका आदेशपेटीत पडला आणि तो वेळेवर बाहेर आला नाही तर त्या कैद्याला अजून काही दिवस आत घालवावे लागतात. राजकीय आरोप आणि दावे एका बाजूला, पण या पुस्तकात संजय राऊत यांच्यामधला एक कुटुंब वत्सल माणूस दिसतो. मित्रांनो, तुरुंग म्हणजे फक्त कैदी नाही, त्यांचं कुटुंबही कैद होतं.
राऊतांनी कुटुंबांशी पत्रव्यवहार केला, मी ठीक आहे, काळजी करू नका असं लिहिलं. पण मनाच्या आतली घुसमट त्या ओळींमध्ये दिसते. एक बाप, एक नवरा, एक मुलांचा आधार तुरुंगात गेला की घरातली स्थिती किती हलाखीची होते हेच या पत्रांमधून जाणवतं. मित्रांनो, तुरुंगाची खरी शिक्षा म्हणजे फक्त कैद नाही, तर व्यवस्थेचं अन्यायकारक वागणं. पाणी हवं, औषध हवी, भेटीची परवानगी हवी, प्रत्येक गोष्टींसाठी लढा. पैसे दिले तर सोय, नाहीतर त्रास. राऊतांनी याचं ज्वलंत वर्णन केलंय. तुरुंग म्हणजे माणसाचा अहंकार मोडणारी शाळा. राऊतांनी थेट आरोप केलाय, भाजप आणि काही मोठे नेते त्यांना तुरुंगात ढकलण्यासाठी जबाबदार आहे. जितू नवलानीवर तर त्यांनी ठपका ठेवला की तो ईडीचा एजंट आहे. पण मित्रांनो, हा एकतर्फी भाग आहे. न्यायालयात अजून बरंच काही चालू आहे, म्हणून आपण प्रश्न विचारायलाच हवा, ही खरी गोष्ट आहे का की अजून काही गुपितं दडली आहेत? राऊत म्हणतात, सत्ता, पैसा, ताकद काहीही कामी येत नाही. तुरुंगात गेले की सगळे सारखेच, तेथे एकच ओळख, कैदी क्रमांक. तुरुंग म्हणजे माणसाला स्वतःशी भिडायला भाग पाडणारं आसमान. आत गेल्यावर अहंकार, दर्जा, पैसा सगळं वितळतं. आर्थर रोड तुरुंग 800 कैद्यांची क्षमता, आज तिथं दुप्पट कैदी आहेत. ओव्हर क्राउडिंग, आरोग्य समस्या, मारामाऱ्या. पूर्वी IPS Rabindranath Patil यांनी तुरुंगरंग लिहिलं होतं. एका नक्षलवादी ठरवलेल्या लेखकानं सुद्धा तुरुंगातील अंधारावर पुस्तक लिहिलं होतं. सगळ्यांच्या अनुभवात एकच साम्य, तुरुंग म्हणजे अंधाराचं जग. या पुस्तकाचं प्रकाशन शरद तांदळे, जे स्वतः एक लेखक आहेत, वेगळ्या विषयांवरची पुस्तकं प्रकाशित करण्याचं धाडस त्यांनी नेहमीच केलं. हे पुस्तक प्रकाशित करताना त्यांनी केवळ व्यावसायिक फायदा पाहिला नाही, तर संजय राऊत यांच्या वेदना संवेदनशील वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हेतू या सगळ्याच्या माध्यमातून दिसतो. मित्रांनो, ही कथा फक्त राऊतांची नाही, ही कथा आहे भारतीय तुरुंग व्यवस्थेची. आज कैदी क्रमांक 8959 संजय राऊत होते, उद्या कोणीतरी दुसरा असू शकतो. प्रश्न मोठा आहे, आपली तुरुंग व्यवस्था न्याय देण्यासाठी सक्षम आहे का? ब्रिटिश काळातील कायद्यांवर चालणारी ही यंत्रणा कधी बदलेल? सत्तेचं साम्राज्य क्षणात कोसळतं, पण तुरुंगाचा अंधार कायम राहतो. Narkatla Swarg वाचताना लक्षात येतं, तुरुंग म्हणजे नरक आहे, पण तिथून बाहेर पडलेला प्रत्येक दिवस म्हणजे स्वर्गासारखा वाटतो. संजय राऊत यांनी हे पुस्तक लिहून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाची आणि तुरुंगातील भयानक अनुभवाची मांडणी केली. हे पुस्तक वाचकाला विचार करायला लावतं, न्यायव्यवस्था, तपास यंत्रणा आणि तुरुंग व्यवस्था या सगळ्या गोष्टी खरोखरच निपक्ष आणि मानवी आहेत का? यावर तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.